आजची आपली रेसिपी आहे चण्याचं पीठ लावून आपण चिवळीची भाजी करूया. भाजीला मी बारीक चिरून घेते. बघा, मी अशा प्रकारे भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. भाजी करता लागणारं साहित्य, दोन कांदे मी बारीक कट करून घेतले, सात ते आठ लाल मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या आणि बेसन घेतलं. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. लाल मिरच्या टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडी हळद टाकून घेऊया. कांदा लाल झालेला आहे, आपण भाजी बारीक चिरून घेतली ती टाकून देऊया. भाजी टाकून मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण त्याला दोन मिनिटं शिजू देऊया. आपली भाजी बघा थोडी शिजलेली आहे, तिला पूर्णपणे शिजवायची नाही. आता आपण याला चण्याच्या डाळीचं पीठ लावून देऊया. बघा, आता आपण बेसन पीठ लावून घेऊया. थोडं थोडं टाकून फिरवायचं. बघा, मी पाव किलो बेसन घेतलेलं होतं, थोडं थोडं करून भाजीत टाकून मिक्स करून घेतला. बघा, मी बेसन लावून भाजी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण पाच मिनटं झाकण ठेवून झाकण ठेवून पाच मिनटं आपण वाफेवर शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेले आहेत. आता आपण आपली भाजी बघूया. बघा, वाफेवर छान प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. बघा कशी सुटसुटीत झालेली आहे. आपला बेसन पण छान प्रकारे शिजलेला आहे. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघा, कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया आणि खाण्याकरता आपली भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते ही भाजी. या भाजीला तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा.